कधी तुम्ही असा विचार केला आहे का, आपल्या आयुष्यातील बहुतेक परिणाम, ते यश असो, अपयश असो किंवा आनंद, की सगळं थोड्या गोष्टींवरच अवलंबून असतं? हो, हे वेड्यासारखं वाटतं, पण सत्य आहे. तुमच्या दिवसातील फक्त वीस टक्के कृती तुम्हाला ऐंशी टक्के परिणाम देतात आणि बाकीचं ऐंशी टक्के ते फक्त वेळ खातं, पण परिणाम काही देत नाही. आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल ज्याने हजारो लोकांचं आयुष्य बदललं आणि हजारो उद्योजकांना नवा दृष्टिकोन दिला, the eighty twenty principle. लेखक रिचर्ड कॉच यांच्या या पुस्तकाचा गाभा असा आहे की कमी करून अधिक मिळवणं हेच खरे शहाणपण आहे. एक. लेखकाची ओळख आणि पुस्तकाची पार्श्वभूमी. रिचर्ड कॉच हे ब्रिटिश लेखक, उद्योजक आणि माजी व्यवस्थापन सल्लागार आहेत. त्यांनी जगभरातल्या कंपन्यांना वाढीचा नवा मार्ग दाखवला, पण त्यांना खरी ओळख मिळाली या एटी ट्वेंटी प्रिन्सिपलमुळे. त्यांनी म्हटलंय, "If you can identify the few things that truly matter, you can change your life forever." आणि हेच तत्व त्यांनी एका सोप्या पण खोल पुस्तकात मांडलं. दोन. एटी ट्वेंटी प्रिन्सिपल म्हणजे नक्की काय? हा नियम इतका सोपा आहे की सुरुवातीला तो फसवा वाटतो. एटी ट्वेंटी प्रिन्सिपल म्हणजे आपल्या परिणामांपैकी ऐंशी टक्के परिणाम आपल्या प्रयत्नांपैकी फक्त वीस टक्के प्रयत्नांमुळे येतात. उदाहरण द्यायचं झालं तर कंपनीच्या विक्रीतले ऐंशी टक्के नफा फक्त वीस टक्के ग्राहकांकडून येतात. तुमच्या आनंदातले ऐंशी टक्के क्षण फक्त वीस टक्के लोकांमुळे निर्माण होतात आणि तुमच्या जीवनातील ऐंशी टक्के ताण फक्त काही मोजक्या गोष्टींमुळे येतो. म्हणजेच जगातल्या बहुतेक गोष्टी समान नाहीत. काही गोष्टी अत्यंत प्रभावशाली असतात, तर बाकीच्यांचा परिणाम अत्यल्प असतो. रिचर्ड कॉच म्हणतात, "Successful people are those who identify the eighty twenty principle and focus on the right twenty percent." आणि आपण मात्र ऐंशी टक्के वेळ त्या गोष्टींवर खर्च करतो ज्या परिणाम देतच नाहीत. सोशल मीडिया, बेकार मीटिंग्स, विचार करत बसणं. हा नियम तुम्हाला सांगतो, स्मार्ट काम करा, जास्त नाही.
तीन. आपल्या दैनंदिन जीवनात एटी ट्वेंटी प्रिन्सिपल कसा लागू होतो? चला, आता पाहूया की हा नियम तुमच्या रोजच्या आयुष्यात कसा लागू होतो. तुम्ही सकाळी उठता आणि तुमच्या दिवसातील किती वेळ प्रोडक्टिव्ह असतो? बहुधा फक्त एक ते दोन तास. बाकी वेळ आपण तुच्छ गोष्टींमध्ये हरून जातो. एटी ट्वेंटी प्रिन्सिपल सांगतं, तुमच्या दिवसातील वीस टक्के वेळ, म्हणजेच ज्या काळात तुम्ही सर्वात फोकस्ड आणि इन्स्पायर्ड असतात, तोच वेळ तुमचं आयुष्य बदलतो. म्हणूनच लेखक सुचवतात, दिवसातील सर्वात महत्त्वाच्या टास्क आधी पूर्ण करा, बाकी छोट्या गोष्टींना नंतर सांगा. ज्या गोष्टी तुम्हाला थकवतात पण परिणाम देत नाहीत, त्या एलिमिनेट करा. एक उदाहरण, तुमचं आरोग्य सुधारायचं असेल तर शंभर डाएट प्लॅन्स बघण्यापेक्षा फक्त वीस टक्के बदल करा, जसं की दररोज चालणं, झोप पूर्ण घेणं आणि जंक कमी करणं. हेच तुम्हाला ऐंशी टक्के परिणाम देतील. तसंच रिलेशनशिपमध्ये सगळ्यांनाच खुश ठेवण्याच्या प्रयत्नात आपण आपली ऊर्जा संपवतो, पण तुमच्या आयुष्यातील वीस टक्के नातीच तुमच्या ऐंशी टक्के आनंदाचे स्रोत असतात. त्या लोकांवर वेळ आणि प्रेम खर्च करा, बाकीला स्पेस द्या. चार. करिअर आणि व्यवसायात हा नियम कसा गेम चेंजर ठरतो? व्यवसाय जगतात एटी ट्वेंटी प्रिन्सिपल म्हणजे सोन्याचं सूत्र आहे. रिचर्ड कॉच म्हणतात, "Most companies waste eighty percent of their effort chasing things that barely move the needle." एक उदाहरण, एका कंपनीचे शंभर कस्टमर्स असतील, पण वीस ग्राहकच ऐंशी टक्के नफा देतात. म्हणून हुशार व्यवसाय काय करतात? त्या वीस ग्राहकांवर फोकस करतात, त्यांना अधिक चांगली सेवा देतात, नातं मजबूत ठेवतात आणि बाकीच्या कमी प्रभावी क्षेत्रांमध्ये वेळ वाया घालत नाहीत. करिअरमध्येही हेच लागू होतं. तुमच्या कामातील काही मोजक्याच कौशल्यांमुळे तुम्हाला ऐंशी टक्के यश मिळतं. बाकीचा वेळ तो बिझी असण्यात जातो, प्रोडक्टिव्ह नाही. म्हणूनच एटी ट्वेंटी प्रिन्सिपल शिकवतं, बिझी असणं म्हणजे सक्सेसफुल असणं नाही. तुमचं लक्ष त्या गोष्टींवर केंद्रित करा ज्या तुम्हाला खरोखर पुढे नेतात: कौशल्य वाढवणं, नातं बांधणं किंवा नवं काहीतरी तयार करणं.
प्रॅक्टिकल टिप: दर आठवड्याच्या शेवटी एक यादी करा. तुमच्या आठवड्यातील सर्व कामं लिहा आणि स्वतःला विचारा, यातून काय मला जास्त फायदा देतं? जे नाही देत ते सोडा, ऑटोमेट करा किंवा डेलिगेट करा. असं केलात तर तुम्ही कमी करूनही जास्त कमाल आणि तुमच्या वेळेचा खरा अर्थ समजेल.
पाचवा, संबंध आणि वैयक्तिक जीवनातील ऐंशी वीसचा वापर. आयुष्यात फक्त कामच नसतं, संबंध, भावना आणि मनात शांती हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. ऐंशी वीस प्रिन्सिपल सांगतो, आपल्या आनंदातील ऐंशी टक्के भाग आपल्या आयुष्यातील फक्त वीस टक्के लोकांमुळे येतो. पण आपण काय करतो? सगळ्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करतो. ज्यांना आपली किंमत नाही ते लोक धरून ठेवतो. रिचर्ड कॉच म्हणतात, "Don't spread yourself too thin. Focus on the people who truly matter." तुमचं कुटुंब, जवळचे मित्र आणि जे खऱ्या अर्थाने तुम्हाला समजतात, तेच तुमच्या आनंदाचं खरं केंद्र आहेत. तसंच तुमच्या आवडीच्या गोष्टींमध्येही हा नियम लागू होतो. शंभर गोष्टी शिकण्यापेक्षा दोन गोष्टींमध्ये प्रावीण्य मिळवा, त्या तुमचं आयुष्य बदलून टाकतील. आणि लक्षात ठेवा, कधीकधी वीस टक्के एफर्ट म्हणजे एखादं छोटंसं I love you, एखादी माफी किंवा कुणासाठी दिलेला वेळ, तोच ऐंशी टक्के आनंद देतो. सहावं, आपले वीस टक्के ओळखण्याचे रहस्य. प्रॅक्टिकली कसे करायचे? हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आपल्या आयुष्यात कोणत्या गोष्टी वीस टक्के आहेत ज्या ऐंशी टक्के परिणाम देतात, हे ओळखायचं कसं? रिचर्ड कॉच सांगतात एक सोपा मार्ग. एक, ॲनलाइज. तुमच्या काम, वेळ आणि संबंधांचा विचार करा. कोणत्या गोष्टींनी तुम्हाला खरोखर परिणाम दिला? काय करताना तुम्ही सर्वात जास्त जिवंत वाटता? दोन, एलिमिनेट. ज्या गोष्टी फक्त वेळ खातात पण उपयोग नाही, त्या कमी करा. उदाहरणार्थ, नको असलेली सोशल स्क्रोलिंग, गॉसिप किंवा बेकार कमिटमेंट. तीन, फोकस. तुमच्या ऊर्जेचा ऐंशी टक्के भाग त्या वीस टक्के गोष्टींवर द्या ज्या तुम्हाला आनंद, पैसा किंवा शांती देतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही कॉन्टेंट क्रिएटर असाल, तुमचे दहा व्हिडिओंमधले दोन व्हिडिओ ऐंशी टक्के व्ह्यूज आणतात, तर त्याच प्रकारचे कॉन्टेंट अधिक तयार करा. जर तुम्ही विद्यार्थी असाल, तुमच्या सिलेबसमधले काही चॅप्टर संपूर्ण परीक्षेतील ऐंशी टक्के गुण देतात, तर त्यांच्यावर आधी लक्ष द्या. हा नियम म्हणजे एक क्लॅरिटी फिल्टर आहे. तो तुम्हाला सांगतो काय सोडायचं आणि काय धरायचं. आयुष्य गुंतागुंतीचं नाही, आपणच ते अवघड करतो, कारण आपण सगळं करायचा प्रयत्न करतो. ऐंशी वीस प्रिन्सिपल म्हणजे साधेपणातून परिणाम मिळवण्याचं शास्त्र आहे. सातवं, लेखकाचा अंतिम संदेश. रिचर्ड कॉच यांच्या मते आपण प्रत्येकजण आपल्या आयुष्यातील नियंत्रण परत घेऊ शकतो, फक्त आपली ऊर्जा योग्य ठिकाणी केंद्रित करून. त्यांनी सांगितलं, "Most of what we do doesn't matter, but the little that matters matters immensely." त्यांच्या या पुस्तकाचा सारांश असा: कमी करा, पण अर्थपूर्ण करा. सगळं करण्याची घाई सोडा आणि जे खरंच महत्त्वाचं आहे त्यावर प्रेम करा. त्यांचा संदेश सोपा आहे पण गहिरा: Simplify your life, amplify your results. आयुष्य जिंकायचं असेल तर जास्त धावायची गरज नाही, तर योग्य दिशेने चालायची गरज आहे. मित्रांनो, ही होती the eighty twenty principle या पुस्तकाची कहाणी. ही फक्त एक बिझनेस थिअरी नाही, ही तुमच्या आयुष्यात बदल घडवणारी विचारशैली आहे. आजपासून प्रयत्न करा. तुमच्या आयुष्यातल्या त्या वीस टक्के गोष्टी ओळखा ज्या तुम्हाला आनंद, यश आणि शांती देतात आणि बाकी सगळं हळूहळू सोडत चला. कारण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कमी करता तेव्हाच तुम्हाला जास्त मिळतं. जर हा सारांश तुम्हाला आवडला असेल तर बुक बोलीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, तुमच्या आयुष्यातल्या वीस टक्के महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत? पुढच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत एक असं पुस्तक जे प्रत्येक नेत्याला, प्रत्येक ड्रीमरला प्रेरणा देतं, Start with Why by Simon Sinek. तो व्हिडिओ नक्की बघा आणि लक्षात ठेवा, हे फक्त पुस्तकांचे सारांश नाहीत, हे आहे बुक बोली, जिथे प्रत्येक पुस्तक तुम्हाला स्वतःचा नवा अर्थ शोधायला शिकवतं.